Hello hi guys, welcome to my channel. कसे आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही सगळे चांगले असाल. चला तर मग मी आज जाणार आहे गावाकडे. आज मी गावाकडे याच्यासाठी जाणार आहे की आज मी माझ्या भावाच्या मुलाला आणायसाठी जाणार आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे. तिथे गेल्यानंतर त्याचं welcome करायचं आहे, तर त्यासाठी आम्ही तिला आणायला जाणार आहे. आता दोन महिन्याचं झालं आहे आमचं बाळ, तर आम्ही तिला आणायसाठी चाललो आहे भावजाईला. तर मग आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात आणि मग तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच ज्यावेळेस आम्ही त्याला घेऊन जाणार आहे. तर मग एंट्री करताना चला पटापटा.
हा, येऊ राहिला.
इकडून दरवाजा नाही उघडाल का पलीकडून?
थांबा जरा.
पलीकडून दरवाजा नाही उघडाल का?
ती पर्स राहू दे ना गाडीत, नंतर काढू. हा, विराज कुठे गेला? हा.
मम्मी तू वरती व्हाय ना.
आला.
हा मावशी, ताटातच आहे उद्या.
हा का? पलीकडे फेका ना.
हा मा
चल ये प्रियंका, वर ये पटकन.
ए, थांब, दरवाजा पर्यंत दौडा. तसं नाही, दरवाजात ठेव. या बाबा, या वर.
बरं फुगत ना, भारी दिसत होतं. उलट मम्मीला दे, मग कर, मम्मीला दे, मम्मीला दे.
आला का विराज?
अंकी पडत तिथून द्या आणि साफ कर.
परी एवढं पाणी आण याच्यात. इकडं मी आणतो, आण. त्याचं तोंड कर ना इकडं.
असं कर ना त्याला. दाखव ना.
अ, साक्षी, त्याचं तोंड पलीकडून कर, पलीकडे हात पलीकडे डोकं कर तुझं.
हा, आता थांब.
तिकडून कर ना असं.
हा, तसं. हा, धर तसं असं. हे बघ विराज, घे आता तोंड.
चला, आला राजकुमार.
हा, जाऊ द्या.
आला आला आला, इकडे समोर समोर.
अमोलचा राजकुमार आला त्याच्या
छोटा
जास्त नका घालू, बस.
त्याच्या घरी.
जाऊ द्या, जा.
छोटा राजकुमार आला.
चला, इकडला घे, इथून घे आता मंदिरापर्यंत. घे इकडे.
घे ते ब्लँकेट घे इकडे.
दमन दमन आई जाते.
वाटायला लावा नाही, हे हे वरचं वाटायला लावा,
व्हिडिओ साठी करते, तुम्हाला माहिती ती कशी आहे.
हे बघा, इथं अमोलचा राजकुमार आला आहे, त्यामुळे सगळेजण असे जमले आहे तिथं छान छान साड्या घालून.
आपण चालू करू आता.
इकडे अण्णा पण बसलेले आहे. फुगे पण बघा तुम्ही किती सुंदर लावलेले आहे.
मला एकदा पाहू दे.
ही परी, ही राणी गुड्डी, राणी दिदी, ही प्रिशा दिदी, ही गुड्डू दिदी, ही प्रियंका ब्ल्यू साडीवाली, मोठी भावजाई सगळ्यात, <laughs> ही मोठी बहीण ताई. त्यानंतर इथं हा रितेश आहे आमचा उंचा पुरा विराज. इथं लाणी भावजाई चालू आहे पूजा आता. आ, माई मम्मा राहिली ना माई, माझी मम्मा बा किती छान दिसते. बघा इथं किती छान आता बाळाचा गृहप्रवेश झाला आहे.
तुमच्या मला व्हिडिओच खराब करायचा आहे मला तुझा.
तिकडे काढ ना बाबाचा ते.
थांब बेटा.
चला वर चला.
इथून चौकातून का इथून? हे थोडं दमाने डोळ्यात डोळ्यात
अगं वर पलीकडे चला.
उभा राहिले तरी भूत लागणार आहे.
पागल आहे का तू?
येऊ राहिले का तुम्ही? चला ना पुढं. गरज येते का व्यवस्थित?
थांब एक मिनिट थांब, मला लावू दे वर जरा.
माझा बी घे.
हे निघायचं की मग
थांबा थांबा, ही व्यवस्थित येत.
आमचा घे ना.
अँगल बरोबर आहे ना, थांबा जरा एक मिनिट.
ए टाकायला पटकन.
ते तसं नाही येते, येता येता हे एक मध्ये मध्ये आले काही दिसाना नाही.
ए विराज व्यवस्थित येतंय का? घे, तिथं नाव आहे.
करू चालू.
हे जाऊ दे, बसू दे ना खाली.
ती काय घेऊ राहिली?
घेतलं का?
इकडे बघा सगळे.
नको.
हं, तू कुठे मामा? बसा ना, त्यांना बी व्हिडिओ काढू दे.
इथे या, इथं
बाहेर काऊन उभं राहिले? मध्ये या ना.
बस ना मामा
मध्ये या.
या ना इकडं.
या मध्ये या.
या इथं बसा, बसा तुम्ही पुढं बसा.
होय, तुझं पप्पा.
प्रियांका पुढे येईन तो आहे का माघ राहील प्रियंका?
तिकडून बसा ना, जा नक्की.
दोघी जण जा तुम्ही तिकून, तुम्ही दोघे जण तिकून जा.
प्रिशा होईन तू मागव तुला बसायचं.
प्रियंका आणि तू अं, साक्षी जा तिकून तुम्ही दोघी
जा तिकडून पलीकडून.
व्हिडिओ येऊन जाईन. इथून घेत सगळ्या झूम करू करू. असं करेल, असं असं कर. खाली इथून घे नंतर शेवटी इथं एंड करून टाक.
इंकी म्हण ना काही.
असं लवकर बाप्पाला इथं इकडे इकडे
होय.
म्हटले ना खाली अमोलचा राजकुमार आला म्हणून.
ते खालचं सगळं. खालचं.
हा अजून.
हे बघा, इथं आता अमोलचा राजकुमार आला आहे. नवीन घरामध्ये किती छान डेकोरेशन केलेले आहे. हे बघा, इथं तुम्ही बघू शकता. इथे अण्णा बसलेले आहेत, बाबा पण बसलेले आहेत. अण्णा आहेत, मग हे साक्षीचे बाबा आहेत, इथं मम्मी आहे, मग नक्ष पण आहे, बाळाचा छोटा मोठा भाऊ, ही मामा आणि हा बेबी. इथं इथं स्वागत झालं आहे नवीन घरामध्ये आमच्या.
पुढं.
हे अमोलचा मुलगा आहे. त्यानंतर इथं रितेश, राणी, गुड्डी, प्रियंका, साक्षी या दोघी जावा आहेत बरं का.
मामाचं मत विचार नाही या विषयावर काय बोलणार म्हणून.
से बघा, या दोघी जावा आहेत, एकदम बहिणी बहिणी सारख्याच दिसतात आणि एकदम सुंदर स्वभाव आहे बरं का यांचा. तेव्हा लाजू पण लागल्या त्या, <laughs> असं छोट्याशा असं. हे बघा, इथं प्रिशा आहे, ही भाऊची मुलगी, ही ताईच्या मुली आहेत. ही परी, हिला तर तुम्ही ओळखताच. हा विराज, हा नेहमीच तोंड लपवतो पण आता सापडला. <laughs> यांना तर ओळखताच तुम्ही. हा अमोल, हे भाऊजी, भाऊजी कधीतरी येतात. ही ताई, सगळ्यात मोठी ताई, ही जोडी.
काय काम करते?
ताई आज जॉबला गेलती पण आता आली.
कसं वाटलं अण्णा आता तुमचा नातू आला तुम्हाला घरात?
मा मामाला विचार, आनंदाच्या वातावरणामध्ये तुम्हाला काय दोन शब्द बोलायचे तर बोला म्हणा, सांगा.
सांगा अण्णा, तुमचा नातू आला, कसं वाटलं तुम्हाला आता?
सगळ्याच्या सहकार्यानं नाही नाही
कसं वाटतंय? मस्त डेकोरेशन अमोलचं छान.
आनंदाचे वातावरण, अभिनंदन सर्वांचं, वडिलाचं बी, सगळ्यांचं, सगळ्या त्याच्या आत्याचं, मामाचं.
हे माझे वडील आहेत बघा आता किती छान आहे यांचं.
सगळं. हां.
तिथं पण छान केलं त्यांनी कार्यक्रम.
त्याच्या.